पुनगाव येथे नवीन मंजूर 3311 केव्हीच्या सबस्टेशनचा भूमिपूजन सोहळा आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते थाटात संपन्न झाला. Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या विजेच्या समस्या सुटाव्यात यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे नेहमीच उचलत आहेत. त्यांच्या विशेष प्रयत्नातून योजनेच्या माध्यमातून Pachora तालुक्यातील पुनगाव येथे 3311 केव्हीचे नवीन सबस्टेशन मंजूर करून घेण्यात आले होते. या सबस्टेशनचा भूमिपूजन सोहळा आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता थाटात संपन्न झाला. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, जारगाव सरपंच सुनील पाटील, रावसाहेब पाटील आदी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांसह विद्युत विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सबस्टेशनमुळे नेहमीची येणारी विद्युत समस्या ही काही प्रमाणात कमी होईल. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांचे आभार मानले.
3311 केव्हीच्या सबस्टेशनच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू, बाजार समितीचे सभापती गणेश बापू, आदरणीय डॉक्टर भरत बापू थानवी साहेब, आपले सगळे डेप्युटी इंजिनियर, इंजिनियर, कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बांधवांनो आणि मित्रांनो, खरं म्हणजे आता पहिले भूमिपूजन करायला पाहिजे होतं आणि मग आपण हे करायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे आपण सांगू शकलो असतो की बाब तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने भूमिपूजन झालं, परंतु माझ्या भाषणानंतर अवघ्या 5 मिनिटात आपल्या या 3311 केव्हीच्या सबस्टेशनच्या भूमिपूजन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. बांधवांनो, मला निश्चितपणे सांगताना आनंद होतो की गेल्या 10-12 वर्षापूर्वी असलेली आपला Pachora भडगाव मतदारसंघाच्या विजेची परिस्थिती किंवा 3311 असेल किंवा 132 केव्हीचे सबस्टेशन असतील, या सगळ्यांचा जर का विचार केला तर मला वाटतं प्रत्येकाला समाधानी वाटेल असे सबस्टेशन या संपूर्ण Pachora आणि भडगाव मतदारसंघामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा अनेक ग्राहक विजेच्या या त्रासापासून, समस्यांपासून अनेक लोक वंचित आहेत, प्रचंड त्रासलेले असतात. म्हणजे आम्हाला जर का दररोजचे 100 फोन येत असतील तर त्याच्यातले किमान 30-40 फोन हे विजेच्या समस्यांबाबतीत असतात. पण मला खात्री आहे की आता येणाऱ्या काही वर्षभरामध्ये मला वाटतं Pachora आणि भडगाव तालुका हा विजेच्या समस्या मुक्त असा तालुका झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती मला वाटतं MSEBच्या बाबतीत या ठिकाणी येईल. कारण आपण प्रयत्न असा केला की मागच्या काळामध्ये नुसती डागडुजी करण्यापेक्षा हे ज्या अडचणी आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहेत याचं परमनंट सोल्युशन आपल्याला कसं काढता येईल याच्यासाठी जर का आपण विचार केला तर मला वाटतं पहिल्यांदा अशी परिस्थिती होती की जवळपास 90% गावांमध्ये 63चे ट्रान्सफॉर्मर आपल्याकडे होते. परंतु आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून, खरं म्हणजे महामंडळाने आमचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे की हे महामंडळ आहे, महामंडळ एक उद्योजक आहे, ते आमच्याकडून पैसा जमा करतं आणि तुमचं महामंडळ पोचतंय. परंतु असं असताना सुद्धा आम्ही DPDCच्या माध्यमातून आम्ही आमच्या सगळ्या कामांना बाजूला ठेवून तुमचे जे काही कामं असतील, मग ते पोल असतील किंवा ट्रान्सफॉर्मर असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही DPDCच्या माध्यमातून मला वाटतं Pachora आणि भडगाव तालुक्यामध्ये आपण जवळपास सगळे ट्रान्सफॉर्मर जेवढे 63चे होते की ते ओव्हरलोडेड होते, ह्या सगळ्यांना आपण 100चा ट्रान्सफॉर्मर करण्याचा प्रयत्न केला आणि आता बऱ्यापैकी 100 kVAचे ट्रान्सफॉर्मर मला वाटतं पूर्ण मतदारसंघामध्ये आता आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे मी तर आपल्याला म्हणतो की आपल्याला वीज समस्या मुक्त होईलच, पण एक दिवस असा येईल ज्या पद्धतीने राज्य सरकारचं धोरण चाललेलं आहे की 100% सोलर, मग ते इजी पंपासाठी असेल किंवा घरांचं घरगुती कनेक्शनसाठी असेल, ही जर का परिस्थिती म्हणजे मी खरं म्हणजे MSCBच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या निमित्तानं सांगतो की एक दिवस तुमच्यावर येईल की आज तुम्ही सगळ्यांचे कनेक्शन बंद करताय, पण येणाऱ्या काळात वीज घ्या वीज अशी परिस्थिती कदाचित MSCBवर आल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती कदाचित येणाऱ्या काळात येईल. कारण म्हणजे सेम परिस्थिती BSNL सारखी असेल. म्हणजे पूर्वी आपल्याला BSNL शिवाय पर्याय नव्हता, परंतु आता एवढे कॉम्पिटेटर तयार झाले की जिओ म्हणतो मी, एअरटेल म्हणतो मी, आयडिया म्हणतो मी, आणि आता मला वाटतं BSNLला कोणीही विचारायला तयार नाही. तशी परिस्थिती कदाचित येणाऱ्या काळामध्ये येईल आणि म्हणून येणाऱ्या काळात MSCB आणि वीज हा 100% प्रश्न मला वाटतं मुक्त होणार आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं आज जे काही सबस्टेशन आपले झाले, मला वाटतं आता जर का बोटावर मोजण्या इतके सबस्टेशन जर सोडले तर जवळपास 100% 33/11चे सबस्टेशन आता आपलं खेडगावचं काम चालू आहे. आपल्याला आता हा फक्त Pachora शहरावर जो अतिरिक्त लोड होता तो याच्यापासून मुक्त होणार आहे. त्याच्यामुळे Pachora शहर आता 100% 24 तास वीज चालेल अशी परिस्थिती मला वाटतं या ठिकाणी होईल. जो काही निर्मलचा सबस्टेशन होतं त्याच्यावरून इकडे अर्धा लोड होता किंवा तिकडे आंतुर्लीकडे लोड होता, तर तो आता स्पेशल आंतुर्लीकडे जाईल आणि हा लोड इकडे या ठिकाणी येईल. त्याच्यामुळे पुनगाव आणि Pachora शहर याचा विजेचा प्रश्न जो आहे तो कायमस्वरूपी संपेल असं माझं मत आहे. आपल्याला अजून एक वाड्याला मला वाटतं सँक्शन झालं आहे, जमीनही आपल्याला मिळालेली आहे भडगाव तालुक्यातले वाड. आणि असे जर का एक दोन सबस्टेशन झाले, रावसाहेबांची आणखी इच्छा आहे की बा आमच्याकडेही सबस्टेशन झालं पाहिजे, कारण रावसाहेब ज्या कार्यक्रमाला आले ते कार्यक्रम पाहिल्याबरोबर ते सांगता माझ्या मतदारसंघातही हे काम झालं पाहिजे.
तुमच्याकडे ओव्हरलोड झाला ना.
त्याच्यामुळे त्या गटात आता खरं म्हणजे सुनील आबाच्या गटात हे रावसाहेब अवकळ्या करताय, सुनील आबाच्याच गटात सगळं कसं काय?
आपण डोंगर.
हे बा डोंगरगाव.
वाडी
डोंगरगावला 132 करायचंय.
वाडी
तर आपण आता आजच्या
हा.
डोंगरगाव आहे ना 5 5 वाडीसाठी.
वाडी. नाही, वाडी ना पुन्हा मला ट्रेन लाईनच येत तिकडून लई जाय जाय करते.
काही चिंता नका करा, ते आता होईल. प्रकाश भाऊ.
बघा ना.
तर हरकत नाही, आपण आता जास्त वेळ नाही आहे, पण खरोखर MSCBच्या माध्यमातून एक चांगलं जाळं आपण या ठिकाणी पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात MSCB हा विषय आपल्या ज्या काही तक्रारींचा जो पाढा आपला होता तो आता 100% संपेल असं मला वाटतं. MSCBला सुद्धा या निमित्तानं मी विनंती करतो की अजूनही अनेक ठिकाणी ज्या काही गोष्टी, बरं का थानवे साहेब, ठीक आहे, तुम्ही तुमची टीम सगळेजण चांगले काम करताय. आताही या 15-20 दिवसात पावसाने खूप थैमान घातला आणि त्याच्यात तुम्हालाही अडचणी आल्या. म्हणजे तारखेड्याचं तर अशी परिस्थिती होती की ते सबस्टेशनमध्ये कमरेबरोबर पाणी होतं. नशीब आपलं की तो ट्रान्सफॉर्मर फेल झाला नाही, नाही तर तो आणखी 10-20 दिवस ते गाव अंधाऱ्यात राहिलं असतं. परंतु 2 दिवसात अतिशय पराकाष्ठा करून MSCBने ते सगळे विषय मार्गी लावले. परंतु माझी या निमित्तानं सगळे लाईनमन असतील, इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, यांना या निमित्तानं मी हीच विनंती करेल की अनेक ठिकाणी जर का तुम्ही पाहिलं तर तारा खाली लोंबतायत, पोल आडवे झालेले आहेत आणि तो मोठा ॲक्सिडेंटचा आमंत्रण देणारा हा तो विषय आहे. मला वाटतं आता पाऊस थांबल्याच्या नंतर, जमिनी सुकल्याच्या नंतर हा एकदा कुठेतरी मला वाटतं साहेब हा विषय याच्यावर कागदावर घेऊन पूर्ण तालुक्याचा 100% पोल आपल्याला क्लिअर कसे करता येतील. आणि जो एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे 3311च्या म्हणजे 11 kVची जी मेन लाईन आहे ते पूर्वीच्या आता जसं यांचा विषय आहे की तिथं ग्रामपंचायत आपलं कार्यालय मंजूर केलं आहे आणि ग्रामपंचायत जिथं मंजूर केली तिथंच 2 पोल गेलेले आहेत. नेमकं ते कार्यालय कसं बांधावं हा प्रश्न आहे, त्याच्यात पैसा कोणी द्यावा, कुठून द्यावा, इथून प्रश्न आहे. तर मला वाटतं ह्या ज्या गोष्टी आहेत, आता 11 kVची जर तुम्ही कालिकानगरमध्ये Pachora शहरातून जर का गेले तर जवळपास 15-20 घरांच्या वरून ते 11 kVची लाईन गेलेली आहे. त्याला शिफ्टिंग करण्याकरता आपल्याला काय करता येईल? मग ते भडगाव तालुक्यातलं जुवार्डीपासून तर लोणपर्यंतच्या सगळ्याच घरांवरून 11 kV गेलेली आहे, त्याला आपल्याला शिफ्टिंग करता नेमकं काय करता येईल हा मला वाटतं एक कागदावर घेऊन याच्याकरता DPDCतून देता येत नाही, आम्हाला करता येत नाही, त्याच्याकरता कोणती स्कीम नाही, हा प्रश्न मला वाटतं असा न सांगता कुठेतरी कागदावर घेऊन एक बैठक घ्या. त्या निमित्तानं हा सगळा विषय कागदावर घेऊन विशेष बाब म्हणून माननीय मुख्यमंत्री असतील किंवा या राज्याचे ऊर्जा मंत्री असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावता येईल का? कारण वर्षानुवर्ष हे प्रश्न अनुत्तरित ठेवण्यापेक्षा त्याचं काहीतरी सोल्युशन काढून कायमस्वरूपी आपल्याला हा प्रश्न कसा मिटवता येईल याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा, अशी एक आग्रहाची विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.